नारायणगडाचे महंत या ठिकाणी पाणी देत आहेत. सुरुवातीला तुमची प्रतिक्रिया, भूमिकेवरची काय प्रतिक्रिया आहे महंत म्हणून?
या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगडची भूमिका आज म्हणजे सुवर्णाचा दिवस उगवलेला आहे. आज आमच्या जरांगे पाटलासाठी शासनाने आणि कार्यकर्त्यांनी मोठी उदार अंतःकरणाने या ठिकाणी उपोषण सोडल्यामुळे आनंद व्यक्त करत आहोत.
काय प्रतिक्रिया आहे आज उपोषण सोडलंय तुम्ही?
समाजाचा कल्याण व्हावा एवढाच उद्देश असतो माझा पहिल्यापासून. आणि 15 दिवसाच्या ऐवजी आणखीन माझ्या समाजाला विचारलं आणि 15 दिवस वाढवून दिले सरकारला, काय होत नाही. असे 5 महिने सरकारनं आमच्या वयाला घातलेत आणि नाही सरकारने दिलं 15 दिवसात त्यांचं म्हणणं होतं, होत नाही तर 1 महिना द्या, दिला 1 महिना. 1 महिन्यात नाही दिलं तर समाजासमोर आहे. मग मात्र तयारी तर आम्ही उद्यापासूनच करणार तरी पण विधानसभेची. यांनी जर धोका दिला.
बरं, आता तुम्ही उपचार घेणार आहात?
हा, पोटात माझ्या खूप आग व्हायला लागली पोटात आणि कमरात पण अति अर्ध लय दुखायलंय. त्यामुळे गॅलक्षीमध्ये, गॅलक्षी संभाजीनगर.
बरं, आता कुठे उपचार घेणार आहात? संभाजीनगर. निश्चित आपण पाहतोय की संभाजीनगरमध्ये ते आता उपचारासाठी या ठिकाणी चाललेले आहेत आणि एकंदरीतच रित्या आपण जर पाहिलं तर त्यांची ही भूमिका जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा.